नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे स्वातीस किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे थंडी स्पेशल ड्रायफ्रूट डिंकाचे लाडू. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. थंडीमध्ये हे लाडू आपल्याला खूपच फायदेशीर असतात, कारण की याच्यामध्ये जे साहित्य आहे ते आपल्या शरीराला उष्णता देते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आणि मला एक ऑर्डर पण आली होती. तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, मेसेज करा आणि व्हॉट्सअपवरती मेसेजही करू शकता आणि कॉलही करू शकता. आणि चला तर मग बनवूया.
आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की हे लाडू खूप हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी, लहान मुलांसाठी, तुमच्यासाठी, परत आपल्या एल्डरली लोकांसाठी, कोणासाठी पण हे बेस्ट आहेत, कारण की ह्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहे खूप चांगले असतात आपल्या शरीरासाठी आणि ह्याच्यामध्ये बिलकुल शुगर नाही जात. तर चला सुरुवात करूया व्हिडिओची.
हां, चला तर मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलंय आणि किती प्रमाणात घेतलंय. तर इथे बघा, गूळ मी घेतलाय 150 ग्रॅम, खोबरं 150 ग्रॅम, सॉरी खोबरं 125 ग्रॅम आणि हे खारीक पूड आहे ही पण मी 125 ग्रॅम घेतलेले आहे. आणि डिंक घेतलेला आहे मी 50 ग्रॅम, खसखस 10 ग्रॅम, तीळ 10 ग्रॅम, मनुके 10 ग्रॅम आणि बदाम 10 ग्रॅम आणि काजू 10 ग्रॅम आणि पिस्ता 10 ग्रॅम आणि आपली चवीनुसार वेलची पूड. आणि याच्यामध्ये मी जे साहित्य वापरलंय ना ड्रायफ्रूट्स A1 क्वालिटीचं आहे. तर चला तर मग आता आपण बनवूया. चला तर आता आपण हे जे आहे ना हे भाजून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. आता आपण गॅस पेटवूया आणि कढई गरम होऊ देऊया. कढई गरम झाली आहे. सगळ्यात अगोदर आपण याच्याला आता तीळ भाजून घेऊया आणि कमी गॅस करून छान तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ आपले छान भाजून झालेत, मी काढून घेते. असेच घोळे घोळे भाजायचे आहेत बघा.
एखादा मोठं ताटच घ्यायचं किंवा परात घ्यायची, सगळं काढायला भाजल्यावरती
हो हो. आता मी खसखस भाजून घेते.
असंच छान भाजून घ्यायचं ना मग एकदम.
हो, असं छान कमी गॅस करून भाजून घ्यायचं. तर खसखस पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे कमी गॅस करून, एकदम अशी लालसर कलर येऊस तोपर्यंत, जास्त पण करपवायची नाही. तर बघा खसखस पण आपली छान भाजलेली आहे, मी काढून घेते.
तर आहे ना, आम्हाला सारखी कमेंट येते की तुम्ही कढाई चेंज करा ही वाली, कारण की खूप काळी पडलेली आहे. पण मी सांगते ही कढाई एकदम वेल सीझन झालेली आहे, कारण की ही आमच्या किचनमधली सगळ्यात जुनी कढाई आहे. मम्मी सांगेल तुम्हाला.
कारण की ही कढई जी आहे ना माझ्या लग्नाच्या अगोदरची कढई असेल, कारण की हिच्या आजीने घेतली असेल, कारण माझ्या सासूबाईंनी घेतलेली असेल.
कारण की जसं माझं लग्न झालंय ना तसं ही कढई मी किचनमध्ये बघत आलेले आहे. आणि आता माझ्या लग्नाला 25 वर्ष पूर्ण झाले, 26 वर्ष चालू आहे. म्हणजे बघा किती जुनी कढई आहे. आणि जुनं ती सोनं असतं, बरोबर ना?
हो. आणि ह्याच्यामध्ये
आणि सासूबाईंनी माझ्या घेतली तर याच्यामध्ये त्यांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहे, तर मी का बदलू? जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत ही कढई तर किचनमध्ये असेल आणि मी याच्यामध्ये जेवण बनवणार. खूप छान कढई आहे आणि जे काय आपण पदार्थ बनवतो ना ह्याच्यामध्ये खूप छान होतं.
हो. आणि हे आम्ही नेहमी यूज करणार, तुम्ही किती पण कमेंट करा.
हो.
हो. आणि हे बघा खोबरं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
भाजत आलेला आहे बघा आता. छान कढई आहे आता हे मी काढून घेते. आपल्याला जास्त पण करपवायचं नाही. याला मस्त लाल कलर आलेला आहे.
हो. तर आता मम्मी हे काढून घेईल आणि बॅकग्राऊंडला किंजूचा आवाज येईल, कारण की किंजू मस्ती करते, तर थोडं इग्नोर करा.
हे बघा खोबरं छान भाजून झाले, मी काढून घेते.
तर एका बॅचमध्येच आपलं सगळं खोबरं भाजून झालेलं आहे. आता भाजायचं आहे खारीक पावडर.
खारीक आता ही कढई जरा मी पुसून घेते, काळी झाली आहे ना. तर बघा आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं साजूक तूप टाकूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहे. आणि हे आमच्या किंजूचा कारभार आहे, ह्या तिने सगळं मिक्सच करून टाकलं. चला जाऊ द्या, आपल्याला मिक्सच करून भाजायचं आहे. तर आता ड्रायफ्रुट्स पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, एकदम ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत. आणि किंजूचा आवाज येईल तुम्हाला मध्ये मध्ये, कारण की ती एकटीला हॉलमध्ये ना तिला करमत नाही ना, मग ती आमच्या बरोबरच किचन मध्ये असते. आता जोपर्यंत मी झोपायला जात नाही ना तोपर्यंत ती झोपणारच नाही.
आणि एकदम लालसर भाजून घ्यायचंय, करपवायचं नाही. आणि नक्की ऑर्डर करा तुम्ही आमच्याकडचे ड्रायफ्रूट लाडू स्वादसखी. एकदम होममेड आहे, टेस्टी आहे, हेल्दी आहे, कारण की A1 क्वालिटीचे ड्रायफ्रूट यूज केलेलं आहे. खारीक पावडर, गूळ, तूप पण आम्ही अमूलचं यूज करतो. म्हणजे तुम्ही बघू शकता किती प्रॉपर आणि A1 क्वालिटीचं यूज करतो आम्ही साहित्य. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की आम्हाला ना तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज, किंवा तुम्ही कॉलही करू शकता. आणि म्हणजे जास्तीत जास्त ऑर्डर द्या आणि आमच्या स्मॉल बिझनेसला सपोर्ट करा. आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मम्मी ड्रायफ्रुट्स काढून घेते आणि आता बारी आहे मनुक्याची किंवा पिस्त्याची ना.
काढून घेते. आणि हे घरगुती बनवलेलं आहे, प्रेमाने बनवलेलं आहे आणि एकदम स्वच्छतेची काळजी घेतलेली आहे.
हो. आणि तुम्ही व्हिडिओ आमचे नेहमी बघता, तुम्हाला माहितीच असेल आम्ही किती प्रेमाने बनवतो. तर आता बारी आहे पिस्त्याची. तर असेच ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत सगळे.
तर पिस्ता पण छान भाजलेला आहे बघा, जास्त करपवायचा नाही आपल्याला. आता मी काढून घेते.
पिस्ता झालेला आहे, आता बारी आहे.
आता आपल्याला थोडेसे मनुके पण भाजून घ्यायचे आहेत.
तर कमेंट करा तुम्हाला कुठला ड्रायफ्रूट जास्त आवडतो. मला तर पिस्ता आवडतो. मम्मी तुला?
मला काजू <laughs> मला काजू कतरी तर खूप आवडते.
काजू.
हे बघा मनुके पण छान भाजून झालेले आहेत, फुलले छान. मी काढून घेते.
आणि आता बारी आहे माझं फेवरेट डिंक.
हा, डिंक. आणि डिंक थोडा थोडा भाजायचा, डिंक ना फुलतो, एकदम टाकसाल तर ते जास्त फुलणार नाही.
हो,
आणि डिंक कसा कडक असतो ना, प्रॉपर आतून भाजला पाहिजे, नाहीतर तुम्ही चांगला नाही भाजला तर तुमचा दाती तुटू शकतो, एवढं कडक असतो डिंक.
चांगलं भाजायचं.
हा, हे बघा थोडं थोडं करून मी भाजते.
बघा कसे मोठे व्हायला लागले डिंक, आता फुलतात ते खूप छान.
बघा फुलतात छान. आणि तुम्हाला डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, मेथी लाडू असे सगळे लाडू आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. तुम्ही नक्की ऑर्डर करा.
हो, आणि चिवडा पण अवेलेबल आहे, पातळ पोहेचा चिवडा आणि भाजलेल्या पोह्याचा असतो ना मम्मी, तो पण अवेलेबल आहे.
हा, ताट दे मला एक काढायला.
आणि डिंक दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्या.
हो, कारण हे आपल्याला सगळं मिक्सरला फिरवायला लागतं ना.
हो, ते नेक्स्ट.
हे बघा छान फुललाय डिंक. आता मी काढून घेते.
तर असाच डिंक तुम्ही सगळा भाजून घ्या आणि नेक्स्ट स्टेप मध्ये तुम्हाला कळेलच कसं ग्राइंड करायचं सगळे साहित्य
आपलं डिंक छान भाजून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे बघा, बघितलं किती छान आपला भाजून झालेला आहे.
एकदम.
असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
अरे एक तर राहिलाच. चला, आणि आता बारी आहे आपल्या खारीक पावडरची.
खारीक पावडरची.
चला खारीक पावडर भाजूया.
हा, आता बघा खारीक पावडर भाजून घेऊया आपण.
एका बॅच मध्येच आपलं काम होईल, तर पटापटा करून घेऊया.
होईल हो. आणि गॅस कमी करायचा आणि छान भाजून घ्यायचं.
हो,
खारीक ना जास्त आपण भाजायची नाही हा. तुम्ही जर जास्त भाजसाल तर ती कडक होते. आपल्याला एकदम अशी मीडियम भाजून घ्यायची आहे.
तर हे बघा खारीक पावडर झालेली आहे भाजून.
हा हा, आता मी काढून घेते, छान भाजलेले आहे.
आणि आता पुढची स्टेप जशी मी बोलली ग्राइंडिंग करायचं आहे. तर चला बघूया पुढची स्टेप.
तर बघा आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे खोबरं आहे ना हे थोडासा बघा आपल्याला बारीक हाताने चुरडून घ्यायचं आहे. हे बघा, आणि खोबरं किती छान भाजलंय बघा हाताने. त्याला मिक्सरला बारीक करायची काहीच गरज नाही, हाताने चुरडायचं.
हाताने चुरडायचं.
हे बघा.
आणि मम्मीनी तीळ, खसखस आणि डिंक ग्राइंड करून घेतलेला आहे.
हे बघा, खोबरं बारीक झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे ड्रायफ्रुट्स आहे ना ते थोडं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि मी बघा इथे तीळ आणि खसखस बारीक करून घेतलेले आहे आणि डिंक पण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि थोडीशी खसखस आपल्याला अख्खीच ठेवायची आहे. चला तर आता हे मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. मनुके आपल्याला नाही बारीक करायच्या, मनुके आपल्याला असेच टाकायचे आहेत.
तर आता आपण हे ग्राइंड करून घेऊया.
तर हे बघा आपल्याला असे बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पण पावडर नाही करायची, थोडेसे टेक्स्चर दिसले पाहिजे. हे बघा आरद बोबडा पण फिरवून घेतलेला आहे. आता हे जे सगळं आपण आपले जे आहेत ना जिन्नस, हे आपल्याला सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. चला आता हे सगळं मिक्स करूया आपण. हे तीळ, खसखस आणि डिंक आणि हे सगळं आता आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे.
हो, हाताने मिक्स करून घ्यायचं सगळं.
खोबरं पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. छान बारीक झालं. आता आपण सगळं आता हे मिक्स करूया. बघा
हो, मस्त.
मस्तपैकी सगळं मिक्स करूया. आता आपली शेवटची स्टेप राहिलेली आहे, ती म्हणजे पाक, गुळाचा पाक करायचा आहे आपल्याला. आपण याच्यामध्ये साखर नाही वापरणार, आपण गूळ वापरणार आहोत.
तर चला आता मस्तपैकी गुळाचा पाक बनवूया, आपली शेवटची स्टेप, आणि नंतर मग लाडू वळायचे.
चला आता आपल्याला बनवायचा आहे पाक.
तर आता कढई गरम करायला ठेवलेली आहे.
आता मी गूळ टाकते याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी पण टाकायचं आहे, म्हणजे आपला गूळ आहे ना तो मेल्ट होईल लगेच. आणि आता आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे बघा. आणि आपल्याला पाक जास्त असा शिजवायचा नाही. तुम्ही जर जास्त शिजवचाल ना पाक, तुमचे लाडू कडक बनतील. हलकीशी त्याला तार आली ना लगेच आपण गॅस बंद करायचा आहे.
चांगलं ना मेल्ट होऊन द्यायचा.
गूळ आता मेल्ट होऊ देऊया. आता गूळ मेल्ट होतोय आणि आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं साजूक तूप, छोटासा एक चम्मच बस.
That is enough. आणि हे बघा कशी मस्त उकळी येत आहे.
आणि छान हलवूया आपण ह्याला. यायला लागलाय ना छान असा पेस आला की आपण समजायचं आपला पाक आता छान तयार झालेला आहे.
आणि आपला पाक छान बनवून झालेला आहे. आणि बघा कशी तार आली त्याला. आपल्याला एवढाच पाक बनवायचा आहे, जास्त नाही शिजवायचा. चला आता आपण हा पाक ह्याच्यामध्ये टाकूया.
मस्तपैकी.
सगळीकडे असं टाकून घेऊया सगळीकडे मस्तपैकी.
आणि लगेच लाडू आता वळायला घ्यायचे.
हा हो, आता हे छान आपण हलवून घेऊया. आणि लगेच आपल्याला लाडू हे बांधायचे आहेत, कारण की थंड झालं ना ते जरा आपल्याला भारी पडतात बांधायला लाडू.
हो.
मग
हो.
चला आता आपण लाडू बांधूया. मस्त झालाय आपला पाक बीक आणि लाडू पण छान बांधायला येतात बघा.
तर गरम आहे तोपर्यंत भाजून घ्यायचंय.
हा, भाजत या, कारण की हे लाडू असेच बांधायला लागतात, नाहीतर ना ते मग नंतर मग थंड झालं ना थोडंसं आपल्याला भारी पडतात बांधायला.
भाजते बघा मम्मीला. तुम्ही बघू शकता पण किती छान लाडू वळतायत बघा,
हा बघा किती छान लाडू होतात, बघितलं, एकदम परफेक्ट, सगळं परफेक्ट झालंय ह्याच्यामध्ये.
एकदम परफेक्ट. हा, आणि आज लाडू बांधायला दीदी नाहीये, दीदीची तब्येत थोडी ठीक नाही तर ती झोपलेली आहे आणि आज मम्मीच लाडू वळणार आहे.
हा म्हणून मीच करते आता
तर बघा किती छान लाडू वळतोय बघा, एकदम परफेक्ट.
परफेक्ट. आणि काय होतं, लाडू थोडा मला <laughs> माझ्याकडून छोटा मोठा होतो,
थोडं समजून जा, मम्मीच्या हाताला जास्त आकार नाहीये, दीदीला एकदम परफेक्ट बनवता येतं.
समजून जा. हा हा, एकदम परफेक्ट बनवते. हे बघा किती छान लाडू बनवून झाला.
ते पण किती छान झालेलं आहे. ते ठेवूया आपल्या ताटामध्ये आणि असेच फटाफटा वळूया.
बघूया आपण, चला. आपले ड्रायफ्रूट डिंकाचे लाडू बनवून तयार आहेत. आणि तुम्ही जर ऑफिसला जाताय, तुमच्याकडे वेळ नसेल लाडू बनवायला, तर तुम्ही नक्की हे लाडू ऑर्डर करू शकता. इंस्टाग्रामवरती तुम्ही DM ही करू शकता आणि खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप कॉल करू शकता किंवा मेसेजही करू शकता. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि नंतर भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.
बाय. आणि नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाय. असं सपोर्ट करत राहा आम्हाला.